अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार, खरं तर गुरुवार म्हटला की सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरुवारचा दिवस हा गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, गुरुवारचा दिवस हा आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आपल्यापैकी असंख्य लोक हे स्वामींचे भक्त आहेत. बघा, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो, स्वामींची मनोभावे सेवा करतो, स्वामींची मनोभावे उपासना करतो, तेव्हा स्वामी नक्की कुठल्या सेवेने लवकर फळ देतात, स्वामी नेमके कुठल्या सेवेने क्षणात प्रसन्न होतात, हे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना अजूनही माहिती नाही आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही अत्यंत प्रभावी असणाऱ्या सेवा सांगणार आहे, ज्या सेवा प्रत्येक गुरुवारी तुम्ही जर आपल्या घरामध्ये करायला सुरुवात केली किंवा गुरुवारपासून या सेवांचा प्रारंभ तुम्ही जर केला तर तुमच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतील, गुरुबळ मजबूत होईल, स्वामींची कृपा राहील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या संपूर्ण कुटुंबावर स्वामींची कृपा राहून तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. बघा, फक्त सेवा करतोय, काहीतरी मनापासून करतोय, उपाय करतोय, नुसतीच सेवा करून आणि उपाय करून फायदा नाही. त्या सेवेचं फळ मिळणंही तितकंच महत्त्वाचं आहे आणि फळ मिळण्यासाठी, त्या सेवेची फलप्राप्ती होण्यासाठी ती सेवा त्या पद्धतीने करणंही खूप गरजेचं आहे. मग आता सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगते, जेव्हा जेव्हा गुरुवारच्या दिवशी तुम्ही महाराजांची उपासना करता, आराधना करता, तेव्हा लक्षात ठेवा, संपूर्ण दिवस तुम्हाला महाराजांचं नाव आपल्या तोंडात ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ. कुणी घरात आलं श्री स्वामी समर्थ, स्वयंपाक करताय श्री स्वामी समर्थ. तुम्ही गुरुवारच्या दिवशी जितका जास्त स्वामी जप करता, जितका जास्त तुम्ही स्वामी महाराजांच्या मंत्राचा जप करता, तितक्या जास्त पटीने तुमचं गुरुबळ मजबूत होतं, तितक्या जास्त पटीने तुम्हाला त्या मंत्राचं फळ मिळतं. एरवी तुम्ही कितीही स्वामी समर्थांचा जप करत असाल किंवा काय, पण तुम्ही गुरुवारच्या दिवशी त्याच्यापेक्षा कमी जरी केलात ना तरी त्या दिवसाचं जे, म्हणजे त्या दिवसाच्या जपाचं जे फळ आहे ते तुम्हाला दुपटीने मिळतं. म्हणून या दिवशी दिवसभर स्वामींचा जप जो आहे हा तुम्ही करत राहा. आता असं नाही की देवघराच्या समोर महाराजांच्या समोरच बसायचं आहे आणि तिथे बसूनच तुम्हाला हे करायचं आहे. चालता बोलता स्वयंपाक करता येता जाता तुम्ही कसाही जप करू शकता. शक्य असेल तर तुम्ही महाराजांच्या समोर बसा, माळ घ्या आणि माळेने जप केला तरीही चालेल. ही पहिली गोष्ट.
आता बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरात स्वामींची मूर्ती असते. <clears throat> आपल्यापैकी पन्नास टक्के लोक श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ही अशीच देवघरामध्ये ठेवून म्हणजे अशीच देवघरामध्ये ठेवतात. नित्यसेवा केली तर केली, हात जोडायचे आणि बाकीची कामं. बघा, कामं प्रत्येकाला असतात, कामं कुणाला चुकत नाही. पण जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल आणि तिला जर गुरुवारच्या दिवशी तुम्ही अभिषेक घालत नसाल, महाराजांना गुरुवारच्या दिवशी तुम्ही पंचामृताने अभिषेक घालत नसाल किंवा पाण्याने तुम्ही स्नान घालत नसाल, तर लक्षात ठेवा ती जी मूर्ती आहे ना ती तुम्हाला तितकं फळ देत नाही. म्हणून कुठलीही सेवा सॉरी कुठलीही मूर्ती असेल देवाची, कुठलीही, ती जागृत असणं खूप महत्त्वाचं आहे. ती अशीच ठेवून दिली तर त्याचा काहीच अर्थ नसतो. वेळ काढा, काहीही करा, पण गुरुवारच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये महाराजांची मूर्ती असेल तर आवर्जून पंचामृताने किंवा फक्त शुद्ध पाण्याने त्या मूर्तीला अभिषेक घाला. ही दुसरी गोष्ट. आता आपल्यापैकी असंख्य लोक अशी आहेत की जी स्वामी सेवेत आहेत, स्वामी सेवेत आहेत, पण तरीही गुरुवारच्या दिवशी मांसाहार घरात केलं जातं. ताई माझा नवरा ऐकतच नाही, माझा दीर ऐकतच नाही, सासरे ऐकत नाहीत किंवा माझ्या घरात लागतंच, म्हणजे होतच नाही, मी कितीही नाही म्हटलं तरी घरामध्ये लागतंच. बघा, कितीही घरामध्ये तुमच्या कुठल्याही व्यक्तीला मांसाहार हवं असेल किंवा अजून काहीही, कुणी कितीही हट्ट केला, एक वेळ थोडंसं भांडण झालं तरीही चालेल मी सांगेल, पण अजिबात गुरुवारच्या दिवशी आपल्या घरात मांसाहार करायचं नाही. त्यांना म्हणा इतर दिवशी तुम्हाला करायचं आहे, खायचं तुम्ही खाऊ शकता, पण गुरुवारच्या दिवशी नाही. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही घरामध्ये मांसाहार केलं आणि त्यामध्ये तुम्ही एखादी सेवा करत असाल आपल्या घरामध्ये, तर ती सेवा जी आहे ना ती कधीच फळीस जाणार नाही. अशी सेवा तुम्हाला दोष देणारी ठरते, तुम्हाला दोष लावणारी ठरते. त्यामुळे लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी घरामध्ये मांसाहार अजिबात करू द्यायचं नाही. आता त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे जेव्हाही तुम्ही काहीतरी सेवा करताय, इच्छा प्राप्तीसाठी स्वामींकडे काहीतरी मागताय, काहीतरी सेवा करेल असे तुम्ही ठरवताय, नवस घेताय, तेव्हा लक्षात ठेवा महाराजांच्या समोर सगळ्यात पहिले संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा याबद्दलची व्यवस्थित माहिती तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. महाराजांच्या समोर छान बसायचं, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर संकल्प करायचा. कुठल्याही सेवेचा तुम्ही करू शकता, जी सेवा तुम्हाला करायची आणि संकल्पानेच ती सेवा करायची. संकल्पाने केलेली प्रत्येक सेवा ही अत्यंत प्रभावी आणि त्वरित फळ देणारी असते. जर संकल्पाने कुठलीही सेवा तुम्ही करत असाल तर ती शंभर टक्के तुम्हाला लाभ देणारी ठरते. आता गुरुवारच्या दिवशी सर्वात प्रभावी सेवा, जी सेवा तुम्हाला अवघ्या काही दिवसांमध्येच तुमच्या मनोकामना पूर्ण करते, अशी <clears throat> पहिली सेवा बघा.
काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुवारच्या दिवशी आपली जी काही नित्यनेमाने पूजा आराधना आहे ही सगळी काही झाली की त्याच्यानंतर तुम्हाला महाराजांच्या समोर बसायचं आहे. नित्यसेवेचं जे पुस्तक आहे, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पुरुष सुक्तम आहे, संस्कृत प्राकृत दोनही आहेत, दोघांपैकी कुठलंही चालेल. तुम्हाला स्वामींच्या समोर बसायचं आहे, आपली इच्छा सांगायची आहे आणि महाराजांना सांगायचं आहे की महाराज, मी प्रत्येक गुरुवारी श्री स्वामी समर्थ सॉरी श्री स्वामी समर्थ महाराज, मी प्रत्येक गुरुवारी तुमचे सर्वात आवडते सेवा पुरुष सुक्तमाचं एक्कावन्न वेळा पठण करत आहे. माझ्या आयुष्यात अडलेली ही इच्छा आहे, फक्त ही इच्छा माझी पूर्ण व्हावी. तुमची कृपादृष्टी अखंड माझ्या घरावर, कुटुंबावर राहावी आणि अखंड तुमचा आशीर्वाद माझ्यावरती असावा. स्वामींना असं मनोभावे सांगायचं आहे आणि स्वामींच्या समोर बसून एक्कावन्न वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. फार फक्त तुम्हाला अर्धा तास लागेल. किती? अर्धा तास. अर्धा तासात एक्कावन्न वेळा पुरुष सुक्तम तुमचं पठण करून होईल. आता ही सेवा तुम्ही गुरुवारपासून एकवीस दिवस करू शकता, अकरा दिवस करू शकता, एक्कावन्न दिवस करू शकता किंवा प्रत्येक गुरुवारीच करू शकता. या गुरुवारी एक्कावन्न वेळा पठण केलं, पुढच्या गुरुवारी एक्कावन्न वेळा, त्याच्या पुढच्या प्रत्येक गुरुवारी जर तुम्ही एक्कावन्न एक्कावन्न वेळा पुरुष सुक्तमाचं पठण केलं ना, तुमच्या आयुष्यात कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. नित्यसेवेच्या पुस्तकाचे पुरुष सुक्तम आहे त्यावरती स्पष्ट दिलेलं आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा. जसं श्री सुक्तम माता लक्ष्मीला प्रिय आहे, जसं कनकधारा स्तोत्र हे महालक्ष्मीला प्रिय आहे, जसं शिवस्तुती ही महादेवांना प्रिय आहे, गणपती अथर्वशीर्षम हे गणपती बाप्पांना प्रिय आहे, तसंच पुरुष सुक्तम हे श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रिय आहे. जसं तुम्ही एक्कावन्न वेळा पाठ करत जाल आणि या पाठांची संख्या जशी जशी तुमची वाढत जाईल तशी तुमची पुण्याई वाढत जाईल, गुरुबळ मजबूत होत जाईल आणि तुमच्या पाठीवरती अखंड गुरूंची कृपा राहील. बघा, खूप प्रभावी सेवा आहे जी स्वतः मी करत आहे, तुम्हीही करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.